जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. मित्रांनो, अलीकडेच बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. पण सध्या शेख हसीना भारतात आहेत व बांगलादेश सध्या भारताला मागणी करत आहे की शेख हसीना यांना आमच्या हवाली करा. यासाठी बांगलादेशद्वारे भारत बांगलादेश द्विपक्षीय प्रत्यार्पण कराराचा सुद्धा उल्लेख करण्यात येत आहे. मग आपल्याला इथे भारत बांगलादेश द्विपक्षीय प्रत्यार्पण कराराशी संबंधित काही विधाने अभ्यासून यातील योग्य विधाने ओळखायची आहेत. पहिलं विधान पहा, भारत बांगलादेश द्विपक्षीय प्रत्यार्पण करार हा तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेरा पासून लागू करण्यात आला. पहिलं विधान बरोबर आहे. हा जो करार आहे हा तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेरा पासून लागू झाला व या करारात दोन हजार सोळा मध्ये सुधारणा देखील करण्यात आली. दुसरं विधान सुद्धा बरोबर आहे. आता शेवटचं विधान पहा काय म्हणतं, या कराराअंतर्गत जर दोन्ही देशांमध्ये गुन्हा मानला गेला असेल व किमान एक वर्षाची शिक्षा झाली असेल आणि आरोपी विरुद्ध अटक वॉरंट असेल तरच गुन्हेगाराचे प्रत्यार्पण करण्यास परवानगी आहे. मित्रांनो, शेवटचं विधान सुद्धा बरोबर आहे. हे तिन्ही विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. अशा प्रकारचा प्रश्न राज्यसेवा किंवा combine group B group C मध्ये विचारला जाऊ शकतो. पण जर वन लाईनर प्रश्न विचारायचा असेल तर कसा विचारला जाईल, तर भारत बांगलादेश द्विपक्षीय प्रत्यार्पण करार कधी करण्यात आला, तर लक्षात ठेवा हा करार दोन हजार तेरा साली करण्यात आला. आणि या कराराअंतर्गत कोणत्या परिस्थितीत प्रत्यार्पण होत नाही, तर राजकीय गुन्ह्यांमध्ये वंश, धर्म, राष्ट्रीयत्वावर आधारित छळाचा धोका असल्यास किंवा आरोपीला न्याय सुनावणी मिळवण्याची शक्यता कमी असल्यास अथवा मृत्यूदंडाची भीती असल्यास या परिस्थितीत प्रत्यार्पण होऊ शकत नाही. व कराराच्या कलम सहा नुसार जर गुन्हा राजकीय स्वरूपाचा असेल तर प्रत्यार्पण नाकारले जाऊ शकते. पण यात बांगलादेशने काय चालाकी केली, तर शेख हसीना यांच्यावर हत्येला प्रोत्साहन देणे आणि हत्येचा आदेश देणे या आरोपाखाली त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली आहे. त्यांच्याबरोबरच माजी गृहमंत्री असदुज्जमान खान यांना सुद्धा मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. आणि तिसरे आरोपी माजी I G P Abdullah Al Mamun आहेत, यांना पाच वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली.
आणि हा निर्णय कोणाद्वारे देण्यात आला? तर बांगलादेशच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाद्वारे हा निकाल देण्यात आला आहे. या बांगलादेशमधील इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनलविषयी सांगायचे झालं तर याची स्थापना शेख हसीना यांनीच दोन हजार दहामध्ये केली होती. याच्या स्थापनेमागील उद्देश काय होता? तर एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश मुक्तियुद्धादरम्यान झालेल्या युद्ध गुन्हे आणि नरसंहार यासारख्या प्रकरणांची चौकशी करण्यासाठी या न्यायाधिकरणाची स्थापना शेख हसीना यांनी दोन हजार दहामध्ये केली होती व आता दोन हजार पंचवीसमध्ये याच न्यायाधिकरणाने शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. पुढील प्रश्न पहा. दोन हजार पंचवीसच्या आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेतील पदतालिकेत पहिले स्थान कोणत्या देशानं पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच आपल्या भारताने या आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत पहिलं स्थान पटकावलं आहे. या स्पर्धेत भारताने एकूण दहा पदक पटकावलीत, ज्यात सहा सुवर्ण, तीन रौप्य व एका कांस्य पदकाचा समावेश आहे. ही या स्पर्धेची कितवी आवृत्ती होती? तर ही या स्पर्धेची चोवीसावी आवृत्ती होती व या स्पर्धेचं आयोजन बांगलादेशातील ढाका येथे करण्यात आलं होतं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. सोळाव्या वित्त आयोगाने अलीकडेच आपला अहवाल राष्ट्रपतींना सादर केला, तर या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण हेच आपल्याला सांगायचंय. तुम्हाला माहित असेल, आपण सोळाव्या वित्त आयोगाविषयी सुद्धा माहिती पाहिली होती. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे अरविंद पानगडिया आहेत. या वित्त आयोगाची स्थापना कधी करण्यात आली होती? तर दोन हजार तेवीस मध्ये याची स्थापना करण्यात आली होती व आता या आयोगाने सतरा नोव्हेंबर रोजी आपला अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सुपूर्द केला आहे. हा अहवाल एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस या पाच वर्षांच्या कालावधीसाठी भारताच्या आर्थिक नियोजनाचा आधार असेल. बरं, या सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव कोण होते? तर ऋत्विक पांडे हे सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव होते. आणि सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य कोण होते? तर Annie George Mathew, doctor Manoj Panda, Shri T Ravishankar आणि डॉक्टर सौम्या कांती घोष हे सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य होते आणि डॉक्टर रविशंकर हे या आयोगाचे अंशकालिक सदस्य होते. मित्रांनो, अरविंद पानगडिया यांच्याविषयी सुद्धा नोट करून घ्या. त्यांनी जानेवारी दोन हजार पंधरा ते ऑगस्ट दोन हजार सतरापर्यंत नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष म्हणून देखील कार्य केलेलं आहे. जी ट्वेंटी मीटिंगचे ते शेर्पा देखील होते आणि एशियन डेव्हलपमेंट बँकेमध्ये त्यांनी मुख्य अर्थशास्त्रज्ञ म्हणून देखील कार्य केलेलं आहे. भारत सरकारने त्यांना दोन हजार बारामध्ये पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित केलं होतं. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. भारत ब्रिटन यांच्यात आयोजित करण्यात येणारा अजय वॉरियर हा युद्धाभ्यास भारतातील कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत आहे?
तर यंदाच्या अजय वॉरियर या युद्धाभ्यासाचं आयोजन राजस्थान या राज्यात करण्यात आलं. राजस्थानमध्ये कुठे? तर राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे हा युद्धाभ्यास सतरा नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे. तर हा युद्धाभ्यास तीस नोव्हेंबरपर्यंत चालेल. या युद्धाभ्यासात भारतीय तुकडीचं नेतृत्व कोण करेल? तर शीख रेजिमेंट या युद्धाभ्यासात भारतीय तुकडीचं नेतृत्व करत आहे. ही या युद्धाभ्यासाची आठवी आवृत्ती आहे. आणि मित्रांनो, अजय वॉरियर हा युद्धाभ्यास दोन हजार अकरा पासून दर दोन वर्षांनी आयोजित केला जातो. लक्षात ठेवा, हा युद्धाभ्यास द्विवार्षिक युद्धाभ्यास आहे, म्हणजेच हा युद्धाभ्यास दर दोन वर्षांनी आयोजित केला जातो. अलीकडेच आपण पाहिलं होतं, गरुड या युद्धाभ्यासाची आठवी आवृत्ती ही सोळा नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे व हा युद्धाभ्यास सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत फ्रान्स या देशात आयोजित केला जाईल. विनबेक्स या युद्धाभ्यासाची सहावी आवृत्ती अकरा नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे व हा युद्धाभ्यास एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत चालेल आणि हा युद्धाभ्यास व्हिएतनाममधील हानोई येथे पार पडेल. मित्रशक्तीची अकरावी आवृत्ती दहा ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत चालेल. हा युद्धाभ्यास भारत व श्रीलंका या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व यंदा याचं आयोजन कर्नाटकमध्ये करण्यात आलं. जिमेक्स युद्धाभ्यास भारत जपान, समुद्रशक्ती भारत Indonesia, Austrahind Bharat Australia, Konkan Bharat Britain, मैत्री युद्धाभ्यास भारत थायलंड, युद्धाभ्यास भारत अमेरिका, स्लिनेक्स श्रीलंका भारत. तर जामाता हा युद्धाभ्यास भारत व जपान या दोन्ही देशातील तटरक्षक दलामध्ये आयोजित करण्यात आला होता. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच जी I tag देण्यात आलेले अंबाजी मार्बल हे उत्पादन कोणत्या राज्यातील आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच अंबाजी मार्बल हे गुजरात राज्यातील एक उत्पादन असून आता याला जी I tag मिळालेला आहे. मित्रांनो, अंबाजी संगमरवर त्याच्या उत्कृष्ट पांढऱ्या गुणवत्तेसाठी ओळखलं जातं व या मार्बलला हे अंबाजी नाव गुजरातमधील अंबाजी या शहरावरून ठेवण्यात आलं आहे. अलीकडेच आपण पाहिलं होतं की गुजरातमधील अहमदाबादच्या सौदागरी ब्लॉक प्रिंटला देखील जी I tag मिळालेला आहे. सौदागरी ब्लॉक प्रिंट ही गुजरातमधील तीनशे वर्षपूर्व कलाकृती आहे. गुजरात या राज्याविषयी सांगायचं झालं तर याची राजधानी गांधीनगर, राज्यपाल आचार्य देवव्रत तर मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे सुद्धा राज्यपाल हे आचार्य देवव्रत हेच आहेत. आणि गुजरातमध्ये एकूण चार नॅशनल पार्क असून ते कोणकोणते? तर Gir National Park, Blackbuck National Park, Vansda National Park व मरीन नॅशनल पार्क हे गुजरात या राज्यात स्थित आहेत. व गुजरात या राज्याला एकूण किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर गुजरात या राज्याला सोळाशे किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे. आता हा प्रश्न पहा, भारताचा पहिला स्वदेशी हाय प्रिसिजन डायोड लेझर कोणी विकसित केला? तर भारताचा पहिला स्वदेशी हाय प्रिसिजन डायोड लेझर हा प्रिनिष्क या कंपनीद्वारे विकसित करण्यात आला आहे. प्रिनिष्क प्रायव्हेट लिमिटेड हा I I T दिल्लीचा एक स्टार्टअप आहे व आता या कंपनीद्वारे भारताचा पहिला हाय प्रिसिजन डायोड लेझर विकसित करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऑस्ट्रेलियाच्या सर्वोच्च क्रीडा सन्मान the don या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच ऑस्कर पियास्ट्री यांना आता ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च क्रीडा सन्मान the don हा पुरस्कार देण्यात आला आहे. हे जे ऑस्कर पियास्ट्री आहेत हे देखील ऑस्ट्रेलियाचेच आहेत व ते एक फॉर्म्युला वन ड्रायव्हर आहेत व त्यांना कारकिर्दीतील सर्वोत्तम कामगिरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. दोन हजार पंचवीसच्या हंगामात त्यांनी एकूण सात ग्रँड प्रिक्स स्पर्धा जिंकल्या आहेत. त्यात चीन, Bahrain, Saudi Arabia, Miami, Spain, Belgium आणि नेदरलँड या स्पर्धांचा समावेश आहे. आणि या डॉन पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर हा ऑस्ट्रेलियातील क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च सन्मान असून हा पुरस्कार सर डोनाल्ड ब्रॅडमन यांच्या स्मरणार्थ दिला जातो. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या हॉर्नबिल महोत्सवासाठी कोणता देश कंट्री पार्टनर असेल? मित्रांनो, नागालँडमध्ये दरवर्षी हॉर्नबिल महोत्सव साजरा केला जातो व यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या हॉर्नबिल महोत्सवासाठी कंट्री पार्टनर म्हणून यू के हा देश सामील असेल. अलीकडेच नागालँड सरकारने यासाठी यू के सोबत एक सामंजस्य करार केला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक शौचालय दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक शौचालय दिन आहे हा दरवर्षी एकोणीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस साजरा करण्याची घोषणा चौदा जुलै दोन हजार तेरा रोजी करण्यात आली होती व पहिल्यांदा हा दिवस दोन हजार तेरामध्ये साजरा करण्यात आला. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, आशियातील सर्वात मोठे मेट्रो कारशेड कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच आशियातील सर्वात मोठे मेट्रो कारशेड हे मुंबई या शहरात स्थापन करण्यात आलं. मुंबईतील अंधेरी पश्चिम आणि मंडाले मेट्रो दोन मार्गिकेवर हे कारशेड आहे व हे कारशेड एकूण तीस पॉईंट पंचेचाळीस हेक्टरवर पसरलेलं असून यात एकदाच बहात्तर मेट्रो थांबू शकतात. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, पण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.